तुमचं पवित्र मत हे आम्हाला हवंय. आमची खूण आहे, काही ठिकाणी कमळ, काही ठिकाणी धनुष्यबाण आणि काही ठिकाणी घड्याळ. हे खूण आपण लक्षामध्ये ठेवा आणि त्याच्यातून काम करत असताना आम्ही ज्या योजना दिल्या, ज्या योजना आज महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय झाल्या, मग माझी लाडकी बहीण योजना असेल, 2 कोटी 30 लाख गोर गरीब महिलांना सर्व जाती धर्माच्या या योजनाचा लाभ देण्याचं काम आम्ही करतोय. आज त्यांना त्याचा लाभ मिळतोय. दिवाळी साजरी झाली, बाजारामध्ये चांगल्या प्रकारचा उठाव पाहायला मिळाला. माझ्या शेतकऱ्यांना 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरची मोटार आपण तिथं वीज माफी केली. माझ्या तरुण तरुणींना एक चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देण्याच्या करता आपण त्यांना मानधन सुरू करतोय, त्याच्यामध्ये 6,000, 8,000, 10,000 रुपये देतोय. अशा खूप योजना आहेत. 3 गॅस सिलेंडरची योजना आहे, त्याच्यामध्ये मुलींना मोफत शिक्षणाची योजना आहे. ह्या सगळ्या योजनांना आम्हाला 75,000 कोटी रुपये लागत होते, 0.75 लाख कोटी. आपलं बजेट आहे 6.5 लाख कोटीचं. पुणेकरांनो नीट ऐका, 6.5 लाख कोटीमध्ये 3-3.5 लाख कोटी पगाराला, पेन्शनला आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज द्यावं लागतं. राहिलेल्या 3 लाख कोटीमध्ये ह्या योजना बसवाव्या लागतात. आणि आम्ही योजना केल्या त्यावेळेस त्यांनी तिजोरी खाली केली, राज्याला कंगाल केलं, त्याच्यामध्ये दिवाळखोरी काढली, वाटेल ते आरोप केले. आज पंचसूत्री कार्यक्रम त्यांचा आलाय, त्यांनी ज्या योजना दिल्या ना पुणेकरांनो, त्याची बेरीज मी मारली, लाभार्थींचा विचार केला, 3 लाख कोटी रुपये त्या योजनांना लागतात. त्यांच्या शाण्यांनी राज्य चालवलं होतं का? 3.5 लाख कोटी ह्याला आणि 3 लाख कोटी त्याला, विकास कशाचा करायचा? निव्वळ जनतेची दिशाभूल करण्याचं काम चाललंय. मी पंतप्रधानांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, आजपर्यंत आम्ही जे बोललोय ते खरं बोललोय. वचनपूर्तीचं राजकारण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकनाथराव, देवेंद्रजी, मी आणि माझे सहकारी कुठं कमी पडणार नाही हा शब्द देखील मी तुम्हाला देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये राज्याला प्रगतीपथावर नेत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा तुमच्या माझ्या राज्याला मोठ्या प्रमाणावर विकासाच्या बाबतीमध्ये कसा फायदा करून घेता येईल याकरता हे महाराष्ट्र सरकार कुठं कमी पडणार नाही याबद्दलची ग्वाही देतो. त्याकरता आणि आपण सुरू केलेल्या योजना पुढे 5 वर्ष चालवण्याच्या करता तुम्ही महायुतीच्या सन्माननीय उमेदवारांना तिथं कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण याला आपलं पवित्र मत देण्याचं मी आव्हान तुम्हाला सगळ्यांना करतो. केंद्राच्या विचाराचं जर राज्य सरकार आलं तर त्याच्यातनं तुमच्या माझ्या राज्याचा फायदा आहे, आपल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जनतेचा फायदा आहे. तो फायदा आपण मोठ्या प्रमाणावर घेण्याच्या करता ते तुमच्या हातात आहे, तुमच्या पवित्र मतामध्ये. त्याकरता आपण सर्वांनी आपल्या राज्यामध्ये पुन्हा मोठ्या संख्येने महायुतीचे उमेदवार विजयी करावेत. गेल्या वेळेस खूप मोठी ताकद आपल्या जिल्ह्यांनी, आपल्या शहरांनी या महायुतीला दिली, त्याच्यामध्ये आणखीन वाढ करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही टाकलेल्या विश्वासाला आम्ही उमेदवार कुठेही तडा जाऊन देणार नाही, हा शब्द मोदी साहेबांच्या साक्षीने देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 6.5 लाख कोटीमध्ये 3-3.5 लाख कोटी पगाराला, पेन्शनला आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज द्यावं लागतं. राहिलेल्या 3 लाख कोटीमध्ये ह्या योजना बसवाव्या लागतात. आणि आम्ही योजना केल्या त्यावेळेस त्यांनी तिजोरी खाली केली, राज्याला कंगाल केलं, त्याच्यामध्ये दिवाळखोरी काढली, वाटेल ते आरोप केले. आज पंचसूत्री कार्यक्रम त्यांचा आलाय, त्यांनी ज्या योजना दिल्या ना पुणेकरांनो, त्याची बेरीज मी मारली, लाभार्थींचा विचार केला, 3 लाख कोटी रुपये त्या योजनांना लागतात. त्यांच्या शाण्यांनी राज्य चालवलं होतं का? 3.5 लाख कोटी ह्याला आणि 3 लाख कोटी त्याला, विकास कशाचा करायचा? निव्वळ जनतेची दिशाभूल करण्याचं काम चाललंय. मी पंतप्रधानांच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, आजपर्यंत आम्ही जे बोललोय ते खरं बोललोय, वचनपूर्तीचं राजकारण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकनाथराव, देवेंद्रजी, मी आणि माझे सहकारी कुठं कमी पडणार नाही, हा शब्द देखील मी तुम्हाला देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये राज्याला प्रगतीपथावर नेत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा तुमच्या माझ्या राज्याला मोठ्या प्रमाणावर विकासाच्या बाबतीमध्ये कसा फायदा करून घेता येईल याकरता हे महाराष्ट्र सरकार कुठं कमी पडणार नाही याबद्दलची ग्वाही देतो. त्याकरता आणि आपण सुरू केलेल्या योजना पुढे 5 वर्ष चालवण्याच्या करता तुम्ही महायुतीच्या सन्माननीय उमेदवारांना तिथं कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण याला आपलं पवित्र मत देण्याचं मी आव्हान तुम्हाला सगळ्यांना करतो. केंद्राच्या विचाराचं जर राज्य सरकार आलं तर त्याच्यातनं तुमच्या माझ्या राज्याचा फायदा आहे, आपल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत जनतेचा फायदा आहे. तो फायदा आपण मोठ्या प्रमाणावर घेण्याच्या करता ते तुमच्या हातात आहे, तुमच्या पवित्र मतामध्ये. त्याकरता आपण सर्वांनी आपल्या राज्यामध्ये पुन्हा मोठ्या संख्येने महायुतीचे उमेदवार विजयी करावेत. गेल्या वेळेस खूप मोठी ताकद आपल्या जिल्ह्यांनी, आपल्या शहरांनी या महायुतीला दिली, त्याच्यामध्ये आणखीन वाढ करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही टाकलेल्या विश्वासाला आम्ही उमेदवार कुठेही तडा जाऊन देणार नाही, हा शब्द मोदी साहेबांच्या साक्षीने देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.